सगळं मिळणार आहे. बरं, माझं बजेट अजून थोडंसं कमी आहे, तर मग अजून काही ऑप्शन आहे का?
आपल्याकडे बजेटसाठी भरपूर ऑप्शन आहेत.
अच्छा, म्हणजे ही रील बघून आल्यावर तुम्हाला वरमाई स्पेशल साडी सुद्धा फ्री मिळणार आहे.
एक साडी फ्री
होतं तुमच्या इथे लग्नाच्या बस्त्यांचे पॅकेजेस तुम्ही सुरू केलेले आहेत, तर
आहे. हे फक्त आपण देतो अठराशे नव्याण्णव रुपयामध्ये, फक्त अठराशे नव्याण्णव
अठराशे नव्याण्णव मध्ये बघा खूप सुंदर. हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली व्लॉग्स विथ सोसो सोनाली मध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत करते. तर आज मी पुन्हा तुम्हाला एका खास ठिकाणी घेऊन आलेली आहे. तर मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे फुरसुंगी इथल्या जगदंब या होलसेल शॉपमध्ये. इथे आपल्याला होलसेलमध्ये भरपूर असं साड्यांचं लग्न बस्त्याचं कलेक्शन मिळणार आहे. तिथे तुम्हाला बघा दिसतंय का पूर्ण लग्नाचा बस्ता, तर नऊ हजार नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला पूर्ण लग्नाचा बस्ता बांधता येणार आहे. तर बघा, चला आता आपण आतमध्ये जाऊन यांचं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. कशा पद्धतीचं कलेक्शन आहे, कशा प्राइस रेंज आहे, हे मी तुम्हाला सगळं थोड्याच वेळात सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तर खूप ऑफर्स चालू आहेत लग्न बस्त्यामध्ये, जोरदार लग्न बस्त्यांची खरेदी चालू आहे. इथं काही पॅकेजेस आपण आता पाहणार आहोत की लग्नाच्या बस्त्यांचे काय पॅकेजेस आहेत आणि कशा व्हरायटीजच्या साड्या आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहेत. तर चला.
तर दादा, आम्ही ऐकलं होतं तुमच्या इथे लग्नाच्या बस्त्यांचे पॅकेजेस तुम्ही सुरू केलेले आहेत, तर आम्हाला जरा सांगा कशा पद्धतीचे पॅकेजेस आहेत ते.
आहेत. ठीक, हे बघा आता तुम्ही जर बघ बघायला जर गेले ना तर हे बघा आपल्याकडे हा जो पॅकेज आहे हा शंभर पीस मध्ये कॅटलॉग पीस साडी येणार सर्व, हे सर्व कॅटलॉग मध्ये येणार.
हम्म हा हा अच्छा, म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स, कलर्स आपल्याला मिळणार आहेत.
हे बघा यामध्ये भरपूर कलर डिझाईन ऑप्शन भरपूर येतील आपल्याला. हे बघा हे सर्व डिझाईन कॅटलॉग मध्ये येणार.
अच्छा, वाव,
यामध्ये तुम्हाला शंभर पीस येणार आहेत कॅटलॉगचे.
अच्छा, शंभर पीस.
त्यानंतर हे बघा एक असं सुंदर असं नवरीचं शालू एक येणार.
अच्छा,
यामध्ये तुम्हाला ऑप्शन येतील, कलर डिझाईन तुम्ही चॉईस करून घेऊ शकता यामध्ये.
ओके, वाव, अच्छा,
त्यानंतर एक नवरीसाठी एक हिरवी साडी असते, हे बघा हे अशापैकी एक हिरवी साडी येणार आणि एक हळदीची साडी आपण देतो.
नाही, अच्छा,
हे बघा अशा टाईपमध्ये ना.
ओके, मस्त,
त्यानंतर पन्नास टावेल टोपी तर ते बस त्या पॅकेज सोबत असतं हे बघा आपल्या.
अच्छा.
आणि ब्लाऊज येणार शंभर
आता शंभर साड्या, या साड्या आणि हे शंभर शंभर टॉवेल, शंभर टोपी, शंभर ब्लाउज पीस.
शंभर शंभर टोपी, ब्लाऊज पीस आणि एक नवरीचा शालू, हिरवी साडी आणि येलो साडी. आणि एवढंच नाही तर आज जर समजा तुम्ही हिरवीच बघून आलात तर आपल्याकडे वरमाईसाठी एक हिरवी साडी पण आपण दिलेली.
ओके, आणि हा पॅकेज? अच्छा, म्हणजे ही रील बघून आल्यावर तुम्हाला वरमाई स्पेशल साडी सुद्धा फ्री मिळणार आहे आणि खूप छान आहे.
हा एक साडी फ्री
आणि तुम्हाला विशेष म्हणजे याच्यात ऑप्शन सुद्धा मिळणार आहे, म्हणजे प्रिंटेड साड्यामध्ये डिझाईन तुम्ही सिलेक्ट करू शकता. भरपूर त्यांच्याकडे डिझाईन्स ऑप्शन आहेत.
बघून घेऊ शकतो.
हेच नाही तर पिवळ्या साडीमध्ये पण आपल्याला डिझाईन्स ऑप्शन आहेत, शालूमध्ये तुम्हाला डिझाईन्स मिळणार आहेत.
ऑप्शन आहे, प्रत्येक साडीमध्ये ऑप्शन आहे.
म्हणजे तुम्हाला येऊन सिलेक्ट करायचंय पॅकेज, म्हणजे तुम्हाला आहे तीच प्रिंट नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला डिझाईन सुद्धा सिलेक्ट करता येणार आहेत. किती छान. आणि ह्या पॅकेजची प्राइस किती आहे?
हा फक्त वीस हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आपल्याकडं.
वीस हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. म्हणजे बघा तुम्हाला शंभर साड्या, नवरीच्या साड्या, टॉवेल टोपी सगळं मिळणार आहे. बरं, माझं बजेट अजून थोडंसं कमी आहे, तर मग अजून काही ऑप्शन आहे का?
आपल्याकडे बजेटसाठी भरपूर ऑप्शन आहेत.
चला मग तो आता नेक्स्ट ऑप्शन बघूयात. आता वीस हजार नऊशे नव्याण्णवचा आता थोडासा कमी बजेट आहे, तर बघूयात कमी बजेटमध्ये कोणता ऑप्शन आहे.
ओके,
बरं, आता वीस नंतर बघूयात आपल्याला कुठलं पॅकेज मिळतंय ते. आता कोणतं पॅकेज आहे?
आता हा पॅकेज आहे, याच्यामध्ये जे आहे ना इटालियन सिल्क साडी येणार तुम्हाला.
अच्छा अच्छा
यात पण शंभर साड्याच येणार आहेत. हे बघा, यामध्ये पण भरपूर डिझाईन आहे, मटेरियल एकच राहणार आहे तुम्हाला यात.
अच्छा. वाव, बघा इटालियन सिल्क मध्ये याच्यात शंभर पीस मिळणार आहेत.
हा, हे शंभर पीस येणार आपल्याला.
अच्छा, मस्त.
यामध्ये पण तुम्हाला हे बघा असं नवरीचा शालू वगैरे, हे बघा नवरीचा शालू यामध्ये पण आहे.
ओके. अच्छा,
ग्रीन साडी नवरीची यामध्ये, हे बघा
वाव,
साडी फिनिशिंग बघू शकता तुम्ही.
मस्त, खूप छान.
त्यानंतर येल्लो साडी,
येल्लो साडी, हळदीची साडी.
टावेल टोपी शंभर शंभर.
अच्छा, टॉवेल टोपी शंभर आणि ब्लाऊज पीस.
आता हा जो पॅकेज आहे हा आपल्याकडे फक्त अठरा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये.
वाव, तर बघितलं इटालियन साड्या तुम्हाला इटालियन सिल्क मधल्या शंभर साड्या मिळणार आहेत देण्या घेण्यासाठी. एक हळदीची साडी, एक नवरीची हिरवी साडी, एक शालू आणि प्लस तुम्हाला शंभर टॉवेल टोपी आणि ब्लाऊज पीस सुद्धा या पॅकेजमध्ये मिळणार आहे. किती छान तुमच्याकडे ऑप्शन आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन तुम्ही सिलेक्ट करू शकता तुमच्या रिक्वायरमेंटनुसार. मस्त. आणि ह्याच्यापेक्षा अजून कमी कोणाला हवा असेल तर
यापेक्षा कमी पण भेटेल ना आपल्याकडं, ते पण दाखवतो तुम्हाला.
चला मग तो पण बघूयात. तर चला अजून कमीचा आपण पॅकेज बघणार आहोत. तर चला आता काय?
हे बघा, जर तुमचं अजून बजेट कमी असेल तर हे बघा, हे पण कॅटलॉग मध्ये साडी येणार आहे तुम्हाला.
वाव, अच्छा
या यामध्ये तुम्हाला पन्नास क्वांटिटी येणार आहे.
अच्छा,
हां, या साड्यांची पन्नास पीस क्वांटिटी आहे. पन्नास टावेल टोपी पण येणार आहे तुम्हाला याच्यासोबत.
ओके,
हे बघा, पन्नास टावेल टोपी, पन्नास ब्लाऊज पीस येतील.
अच्छा, पन्नास पन्नास, अच्छा,
त्यानंतर नवरीचा शालू पण येणार यामध्ये. हे बघा,
ओके, वाव,
एक ग्रीन साडी नवरीसाठी,
अच्छा अच्छा,
एक येल्लो साडी, हे बघा हळदीसाठी.
किती छान.
यामध्ये तुम्हाला ऑप्शन पण आहे. ऑप्शन
पन्नास पन्नास साड्यांची क्वांटिटी या पॅकेजमध्ये. हे पॅकेज किती सांगितलं तुम्ही?
हा आपल्याला पॅकेज येणार चौदा नऊशे नव्याण्णव रुपये.
चौदा नऊशे नव्याण्णव मध्ये खूप छान अशा प्रिंटेड साड्या पन्नास क्वांटिटी. त्यानंतर ही अशी एक हळदीची साडी नवरीची, शालू आणि हिरवी साडी मिळणार आहे. याशिवाय पन्नास टॉवेल टोपी आणि पन्नास ब्लाऊज पीस.
ब्लाऊज पीस,
किती छान तुमच्याकडे ऑप्शन आहे बघा, लवकरात लवकर या. आणि याच्यावर पण आपल्याला ती वरमाईची साडी फ्री आहे का या पॅकेजवर?
वरमाईची साडी याच्यावरती पण येणार तुम्हाला एक.
किती छान. आणि याच्याशिवाय तुम्ही ही रील दाखवून आलात, हा व्हिडिओ दाखवून आलात तर एक वरमाईची साडी सुद्धा फ्री मिळणार आहे. खूप छान. आता अजून आहे का नाही कोणतं अजून वेगळं पॅकेज याच्यापेक्षा?
अजून कमी बजेट असेल तरी अजून आहे आपल्याकडे पॅकेज, याच्यापेक्षा पण कमी पॅकेज आहे.
चला अजून कमी पण बजेटचं पॅकेज आहे, आपण ते पण बघून घेऊयात.
आता हे बघा, जर तुमचं अजून बजेट कमी असेल, आपल्या सर्वात कमीतला पॅकेज आहे हा.
अच्छा,
हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला हे पन्नास साड्या येणार आहेत. हे बघा या टाईपमध्ये हे पन्नास पीस येतील, पन्नास टावेल टोपी येणार यामध्ये.
ओके, वाव, अच्छा अच्छा अच्छा,
नवरीचा शालू यामध्ये पण देतोय आपण.
Okay, wow,
green sari, हळदीची पिवळी साडी यामध्ये तर हा पॅकेज आपल्याकडे नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये फक्त.
किती छान. आणि हा पॅकेज कितीचा आहे आपल्याकडे? वाव, तो बघा सगळ्यात कमी बजेटमध्ये तुम्हाला इथे बस्त्याच्या साड्या खरेदी करता येणार आहेत आणि खूप छान अशा पन्नास प्रिंटेड साड्या आहेत बघा. याच्यामध्ये पण तुम-, तुम्हाला भरपूर ऑप्शन्स मिळणार आहेत.
ऑप्शन
इवन हळदीची एक साडी, शालू आणि हिरवी, याच्यात पण आपल्याला कलर ऑप्शन्स मिळणार आहेत.
कलर ऑप्शन मिळतील यामध्ये.
वाव, आणि याच्यामध्ये पन्नास टॉवेल टोपी सुद्धा मिळणार आहे फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. किती छान. आणि मंडळी, दुधात साखर म्हणजे ही मी नेसलेली वरमाई साडी तुम्हाला फ्री मिळणार आहे. आत्ता दाखवलेल्या पॅकेजमधलं जर तुम्ही चौदा हजार नऊशे नव्याण्णव, अठरा हजार नऊशे नव्याण्णव आणि वीस हजार नऊशे नव्याण्णव मधलं जर पॅकेज खरेदी केलं आणि आपला व्हिडिओ दाखवला तर ही वरमाई साडी तुम्हाला अगदी फ्री मिळणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला अशा डिझाईन्स सुद्धा मिळणार आहेत. तर आता आपण बस्त्यांचे पॅकेजेस पाहिले, पण याशिवाय इथे तुम्हाला वेगळ्या साड्या जर घ्यायच्या असतील, फॉर एक्झाम्पल डिझायनर झाल्या किंवा अजून वेगळ्या पॅटर्न मधल्या साड्या घ्यायच्या असतील तर त्या सुद्धा तुम्हाला इथे रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहे. तर आता आम्हाला दाखवा काही पीस.
हे बघा हा पॅटर्न आहे बाय हा डिझायनरमध्ये.
अच्छा, ही डिझायनर आहे.
आता ही मार्केट प्राइस याची आहे बघा आठशे ते नऊशे रुपये, आपण फक्त देतो चारशे नव्याण्णव रुपये.
अच्छा अच्छा, चारशे नव्याण्णव रुपये.
हा four ninety nine
बघा खूप छान अशी soft fabric, light weight fabric असणारी डिझायनर साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त.
all over वर्कमध्ये
आणि त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स वगैरे आपल्याकडे मिळणार आहेत.
कलर ऑप्शन प्रत्येकात येतील तुम्हाला.
अच्छा, खूप छान. अजून
त्यानंतर हा एक पॅटर्न आहे, हा एक बघा डिझायनर पॅटर्न आहे, बघू शकता.
वाव, अच्छा
हो,
किती छान आहे बघा, खूप सुंदर फॅब्रिक आहे, खूप छान सरोस्कीचं काम आहे. आणि याची प्राइस किती आहे?
तर अशी मार्केट प्राइस आहे तेराशे पन्नास रुपये, आपल्याकडे फक्त आठशे नव्याण्णव रुपये.
फक्त आठशे नव्याण्णव रुपयाला. किती छान आहे बघा, मस्त अशी डिझायनर साडी आहे. वाव, छान आहे की नाही?
त्यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत तुम्हाला. हे बघा सातशे आठशे नऊशे अशा रेंजमध्ये आहेत.
अच्छा, वाव, ही कितीची आहे?
हे बसेल आपल्याला सातशे पन्नास रुपये.
सातशे पन्नास रुपयाला कटवर्क मध्ये साडी आहे बघा, तुम्ही जवळून बघा, कटवर्क मध्ये पूर्ण साडीची बॉर्डर आहे, फॅब्रिक खूप छान आहे. हे आपण फक्त सॅम्पल पाहत आहोत, अजून इथे डिझायनर भरपूर साड्या आहेत, भरपूर डिझाईन्स आहेत, भरपूर कलर्स आहेत, त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष शॉपला व्हिजिट करायचं आहे. बघा खूप छान छान साड्या येतात बाहेर, मस्त असे फक्त सॅम्पल्स आहेत बघा हे किती छान आणि खूप छान काम आहे, खूप छान फिनिशिंग आहे, कलर रेंज भरपूर आहे, डिझाईन्स भरपूर आहेत, मस्त.
हाय तर हे बघा हे नथमध्ये पॅटर्न, साडीचं फिनिशिंग आणि विथ वर्क आहे.
अच्छा, वाव,
हे बघा पूर्ण स्टोन वर्क येणार आहे बॉर्डरला, पल्लूला.
अच्छा, खूप सुंदर.
त्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला येणार आहे.
म्हणजे याच्यात तरी किती कलर ऑप्शन आहेत आपल्याकडे?
सहा कलर ऑप्शन आहेत.
अच्छा, आणि याची रेंज किती पडते?
आता याची अशी मार्केट प्राइस आहे पंचवीसशे ते तीन हजार.
अच्छा,
हे फक्त आपण देतो अठराशे नव्याण्णव रुपयामध्ये, फक्त अठराशे नव्याण्णव,
अठराशे नव्याण्णव मध्ये बघा, खूप सुंदर काम, खूप छान आहे, पूर्ण हेवी नथ बुट्टा आहे, फक्त अठराशे नव्याण्णव रुपयाला.
अठराशे नव्याण्णव.
वा, किती छान.
आता यामध्ये पण तुम्हाला जर नथ सोडून वेगळे डिझाईन ऑप्शन पाहिजे असतील तर ऑप्शन पण भरपूर येतील यामध्ये असे.
वाव,
हे बघ, पण भरपूर ऑप्शन आहेत
खूप छान. आणि मस्त अशी तुम्ही त्याची बॉर्डर बघा, वेगळी बॉर्डर आहे, बुट्टा अगदी वेगळा दिलेला आहे आणि पदर पूर्ण असा भरजरी पदर आहे. वाव, खूप छान. याच्यात पण कलर ऑप्शन आहेत.
यामध्ये अजून. हो, ऑप्शन प्रत्येकामध्ये कलरचे.
नाईस.
त्यानंतर हा एक थोडा हेवी मध्ये पॅटर्न येतो बघा. आपण जे बघतो साऊथ टिश्यू वगैरे बघतो ना, त्या टाईपचा पॅटर्न येणार आहे हा.
अच्छा, ओके, हा, वाव,
आता हे तुम्ही बाहेर मार्केटला जर घेतला ना, याचे साडेतीन ते चार हजार, साडेचार पाच हजार अशी प्राइस असते.
हा, अच्छा,
ते आपल्याकडे फक्त दोन हजार पाचशे रुपयापर्यंत बसेल.
वाव, किती छान बघा, एवढा स्वस्त आणि मस्त साड्या तुम्हाला प्रीमियम क्वालिटीच्या साड्या इथं मिळणार आहेत.
यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन येतील, डिझाईन ऑप्शन येणार आहेत, ऑप्शन भरपूर येतील यामध्ये पण.
अच्छा, खूप सुंदर. येस, प्रत्येक पीस मध्ये ऑप्शन आहेत.
हे बघा ऑप्शन त्यामध्ये बघायचे तुम्हाला भरपूर ऑप्शन येणार आहेत.
वाव, किती छान. आणि खूप छान शेड आहेत बघा, अनकॉमन असे शेड्स आहेत. प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, त्यानुसार तुम्हाला इथे कलर रेंज आहे, डिझाईन्स आहेत.
हा एक बघा, हा प्युअर बनारसी सिल्क मध्ये येणार.
अच्छा, वाव,
काम बघू शकता तुम्ही याचं पण,
खूप छान आहे बघा. ही पण मस्त असा कॉफी कलर आहे, सुंदर टसल्स सुद्धा आहेत, हेवी पल्लू दिलेला आहे आणि खूप सॉफ्ट त्याचं मटेरियल आहे. आणि बघा बॉर्डर पण पूर्ण सरोस्कीचं काम आहे, पदरावर काम आहे. ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स आहेत.
कलर ऑप्शन प्रत्येकामध्ये येणार आहे.
अजून एक खूप छान पीस बघतोय.
हे बघा आता तुम्ही यामध्ये जशी व्हरायटी बघणार त्या हिशोबाने तुम्हाला भरपूर यामध्ये
वाव, खूप छान पेस्टल शेड आहे बघा, एकदम रिच लुक आहे या साडीचा. वाव,
भरपूर ऑप्शन येणार आहे.
खूप छान बघा, जवळून मी तुम्हाला दाखवते, खूप बारीक काम आहे. त्याची बुट्टी बघा, खूप सुंदर बुट्टी आहे आणि कलर कॉम्बिनेशन आ हा हा मस्त ऑनियन पिंक मध्ये असा शेड आहे. किती सुंदर साडी बघा, म्हणजे तुम्हाला हवे असे ऑप्शन्स इथे मिळणार आहेत. तर बघितलं मंडळी, खूप छान असं लग्नाच्या बस्त्यांचं पॅकेज आज आपण एक्सप्लोअर केलं आहे. हेच नाही तर इतर कलेक्शन सुद्धा तुम्हाला इथं रिझनेबल रेटमध्ये आणि बजेटमध्ये मिळणार आहेत. फक्त तुम्हाला एवढंच करायचं आहे, इथं आलात की तुम्हाला आपली रील आणि व्हिडिओ दाखवायचा आहे. तर कसं वाटलं कलेक्शन? कलेक्शन जर आवडलं असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला व्हिडिओ पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.
उरुळी देवाची फुरसुंगी रोडवर जे जोगेश्वरी मिसळ आहे त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला जगदंब होलसेल साडी डेपो हे शॉप तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा आणि शॉपिंग करा. Thank you.